नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मस्त अशी हॉटेल स्टाईल kandyachi bhaji बनवलेली आहे. एकदम बाहेरच्या सारखीच ही भाजी होते. मुलंही खूप आवडीने खातील. ज्यावेळेस तुम्हाला भाजीला काहीच नसते त्यावेळेस एकदा तरी करून बघा. तर त्यासाठी सुरुवातीला आता मला इथे दोघा जणांसाठीच ही भाजी बनवायची आहे, त्यामुळे मी इथे तीनच कांदे घेतलेले आहेत आणि त्याच्या अशा फोडी करून घ्यायच्या आहेत आणि कांद्याच्या याप्रमाणे आपल्याला सुट्टे सुट्टे भाग करून घ्यायचे आहेत. अशा पाकळ्या तयार झाल्या पाहिजेत. हे पहा, याप्रमाणे आता सर्व वेगवेगळे असे पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक हिरवी मिरची, थोडंसं आलं आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या आपल्याला ठेसून घ्यायच्या आहेत. आता त्यानंतर एक टोमॅटो हा आपल्याला पाणी न घालता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे आणि एका कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल तापल्यानंतर थोडेसे जिरे घालायचे आहेत, तमालपत्र घालायचं आहे आणि आलं लसूण हिरवी मिरची जी ठेचून घेतलेली होती ती घालायची आहे. व्यवस्थित असं हे परतवू द्यायचं आहे आणि त्यानंतर आता जो कापलेला कांदा आहे तो घालायचा आहे. थोडासा परतवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक मिनिट आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. एक मिनिट झालेला आहे आणि कांदा हा थोडासा परतवून म्हणजे थोडासा शिजवून झालेला आहे. आता यानंतर आता आपल्याला जी टोमॅटोची पेस्ट केलेली होती ती घालायची आहे आणि व्यवस्थित अशी ती परतवून घ्यायची आहे. हे पहा याप्रमाणे. आणि आता यामध्ये मसाले घालायचे आहेत. एक चमचा धना जिरा पावडर, थोडीशी हळद, थोडासा किचन किंग मसाला आणि आवडीनुसार लाल तिखट. व्यवस्थित असं परतवू द्यायचं आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. एकदा हलवून देऊन परत आपल्याला एक मिनिट त्यावर झाकण ठेवायचं आहे. खूप छान अशी याला चव येते. एक मिनिट झाल्यानंतर आता आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता मेन गोष्ट जी घालायची आहे ती म्हणजे साय. तर इथे मी दोन ते तीन चमचे दुधावरची साय घेतलेली आहे आणि ती व्यवस्थित अशी फेटून आपल्याला यामध्ये घालायची आहे. साय घातल्याने अगदी हॉटेलसारखीच या भाजीला चव येते. नक्की करून बघा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. इथे एक मिनिट ही भाजी मी साय घातल्यानंतर परत शिजवून घेतलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त अशी ही भाजी तयार झालेली आहे. इथे आता गॅस बंद करायचा आहे.
ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा आवडेल आणि तुमच्या मुलांनासुद्धा आवडणारी आहे. डब्यालासुद्धा ही भाजी देऊ शकता.